मित्र हो नमस्कार. मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात मुख्यतः फार्महाऊससाठी उपयुक्त असा पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये एक सुंदर असा प्लॉट तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. या पूर्ण प्लॉटची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घरबसल्या सहजरित्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तसेच konkanighar या चॅनलच्या माध्यमातून जे प्रॉपर्टी तुमच्यासाठी आम्ही घेऊन येत असतो त्या पूर्ण व्हेरीफाय केलेल्या प्रॉपर्टी असतात. कोणतीही फसवणूक कुठल्याही प्रकारची होणार नाही याची पूर्ण काळजी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घेतली जाते. मित्रांनो, ज्या प्रॉपर्टीचे पेपर पूर्णतः व्यवस्थित आणि टायटल क्लिअर असतात त्याच प्रॉपर्टी तुम्हाला आम्ही दाखवतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व प्रॉपर्टीची माहिती ही सटीक तुम्हाला पुरवण्यात येते. तसेच तुम्ही कॉल किंवा व्हॉट्सअपवर एक्स्ट्रा माहिती याबद्दल विचारू शकता. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी पूर्ण भरवाडी वस्तीमध्ये पूर्ण मैदान सपाट, पूर्ण मातीचा भात शेतीचा या ठिकाणी प्लॉट घेऊन आलो आहे. आजचा आपला प्लॉट सदतीस गुंठ्यामध्ये असून पूर्ण सपाट मैदान, डांबरी रस्ता टच असणारा आजचा आपला प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट पूर्ण वाडी वस्तीमध्ये या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही कोकणी घर, कोकणी वाडी या प्लॉटमध्ये बनवू शकता किंवा सेकंड होम फार्म हाऊस, सुंदर असा फार्म हाऊस या ठिकाणी बनवू शकतो असा प्लॉट आहे. तसेच पूर्ण मैदान आणि गवताचा हा भाग असल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणताही खर्च, डेव्हलपिंग खर्च इथे करायचा नाही. एवढा पूर्ण मैदान सपाट प्लॉट आहे. आजूबाजूला पाहिला तर तुम्हाला इथे वस्ती पाहायला मिळते. या समोरच्या घराजवळ लाईटचा पोलही उपलब्ध आहे, म्हणजेच तुम्हाला प्लॉटजवळ लाईटही या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. भरवाडी वस्तीमध्ये असलेला प्लॉट आहे आणि या ठिकाणी तुम्ही यामध्ये ला कोणत्याही प्रकारची लागवड केलात, आंबा, काजू या ठिकाणी लागवड केलात तर उत्तम असं पीक या प्लॉटमध्ये मिळू शकतं. किंवा तुम्ही भात शेतीचा प्लॉट आहे, म्हणजेच पूर्ण सुपीक हा प्लॉट आहे. याच्यामध्ये तुम्ही भाजीपालाही करू शकता, अंतर्गत पिकं घेऊ शकता, कलिंगड लागवड या ठिकाणी करू शकता. कलिंगड लागवड या लांजा तालुक्यात उत्तम प्रकारे या ठिकाणी होते आणि त्याचं उत्पन्नही चांगल्या प्रकारे तुम्हाला मिळून जातं. तसेच पूर्ण डांबरी रस्ता टच तुम्हाला या ठिकाणी प्लॉट मिळतोय, म्हणजे लाईट आणि रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच तुम्ही बोरवेल केल्यास, विहीर केल्यास या गावात तुम्हाला चाळीस ते पन्नास फुटावर बारमाही पाणी उपलब्ध आहे. तुम्ही विहीर केला तरी तुम्हाला भरपूर पाणी या ठिकाणी लागणार आहे आणि तुम्ही बोरवेल केलास तरीही या ठिकाणी भरपूर असं पाणी ह्या प्लॉटमध्ये मिळणार आहे. पूर्ण सपाट असा प्लॉट आहे. याचा वापर तुम्ही तुमच्या घरासाठी, तुमच्या फार्म हाऊससाठी उत्तम प्रकारे करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग एकचा सातबारा असणारा प्लॉट आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट खरेदी करण्यासाठी कोणत्याही प्रकारची तुम्हाला अडचण या ठिकाणी भासणार नाही. मित्रांनो, गाव वस्तीमध्ये प्लॉट असल्यामुळे तुम्हाला या ठिकाणी गावामध्ये किराणा मालाची दुकानं मिळणार आहेत. तसेच चक्की या ठिकाणी म्हणजेच पिठाची गिरण या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे दैनंदिन वस्तू ह्या ठिकाणी तुम्हाला या गावात मिळून जातील. तसेच काही किलोमीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला लांजा बाजारपेठ मिळून जाईल. तसेच पंचक्रोशीची बाजारपेठही तुम्हाला ह्या ठिकाणी जवळपास मिळून जाणार आहे. म्हणजेच कनेक्टिव्हिटी चांगला असणारा हा प्लॉट आहे. तुम्ही ह्या ठिकाणी मुंबईतून, पुण्यातून येत असाल तर सहा ते सात तासात किंवा जास्तीत जास्त साडेसात तासात या ठिकाणी पोहोचू शकता. तुम्ही कोल्हापूर मार्गे येत असाल तर कोल्हापूर मार्गे तुम्ही अडीच ते तीन तासात या ठिकाणी तुम्ही पोहोचू शकता. म्हणजेच हा प्लॉट कनेक्टिव्हिटीच्या दृष्टिकोनातून ही सुंदर आहे. तर मित्रांनो, खरंच सुंदर लोकेशनला आजचा आपला प्लॉट आहे आणि भात शेतीचा हा प्लॉट आहे. तुम्हाला आवडल्यास लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी या प्लॉटला व्हिजिट देण्यासाठी आमच्याकडे बुकिंग करा आणि हा प्लॉट पाहून व्हेरीफाय करून लवकरात लवकर खरेदी करा. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत मालकांनी या ठिकाणी सदतीस गुंठ्याची किंमत लमसम या ठिकाणी दहा लाख रुपये सांगितले आहे. दहा लाख रुपयात हा प्लॉट तुम्हाला सदतीस गुंठ्याचा प्लॉट मिळून जाणार आहे. तर लवकरात लवकर या प्लॉट बघा, आवडल्यास तुम्ही हा परचेस करू शकता. असा आजचा आपला हा प्लॉट आहे. मित्रांनो, असे छोटे प्लॉट, इतके सुंदर प्लॉट आमच्याकडे कमीच येत असतात, त्याच्यामुळे लवकरात लवकर हा प्लॉट जाण्याची शक्यता आहे. विचार करू नका. जर प्लॉट हा व्हिडिओ आवडला असल्यास आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर याला व्हिजिट द्या. तसेच konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ येणाऱ्या प्रॉपर्टीज तुम्हाला आवडत असतील तर त्यांना भरपूर लाईक करा. तसेच आपल्या मित्रपरिवारांमध्ये त्या शेअर करा, जेणेकरून त्यांनाही आमच्याकडून अशा सुंदर प्रॉपर्टी या खरेदी करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.